स्वतः मी अर्ज भरून आली, एकदा झालं दोनदा झालं, पण कोणी आमची दक्षता घेतच नाही. कुठल्या बाबतीत दक्षता घेत नाही. घराच्या मागं आमचे पण लहान मुलं हे आहेत, ह्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे ना की बाबा गटार आहे, घाण झाली आहे, इकडनं पाणी अडवलं तिकडनं पाणी अडवलं, मग तुम्ही तरी दक्षता घ्यायला पाहिजे ना. मी मुरुमासाठी पण अर्ज केला, त्याच्यानंतर म्हणलं बरं जाऊ द्या, मुरुम नका, तुम्ही जेसीबीने आम्हाला चारी काढून द्या किंवा गटर पाईप टाकून द्या. त्याच्यानंतर रंजन भाऊच्या बंगल्यावर सुद्धा आम्ही गेलो की भाऊ तुम्ही तर ग्रामपंचायतवाले नाही तर करत, मग तुम्ही तुम्ही तरी आमची दक्षता घ्या, पण आमची कोणीही दक्षता घेत नाही. कशामुळं?
विनंती आहे आणि कोणी सुद्धा इकडे लक्ष देत नाही. ज्या वेळेस तुम्ही मतदान करायच्या वेळेस तुम्ही सगळ्यांनी यायचं, सगळ्यांनी म्हणायचं आम्हाला मतदान द्या, त्यांनी म्हणायचं आम्हाला मतदान द्या. आणि ह्या वेळेस
या अ, वस्तीतील नागरिकांच्या ह्या भयंकर समस्या आहेत, या समस्याला कुठंतरी वाचा फोडण्यात आली पाहिजे असं जनतेचा आवाज या चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवण्यात येत आहे.